नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आम्ही मागच्या आठवड्यात रोड ट्रिपला गेलो होतो. पहिल्यांदा आम्ही माउंट रशमोर केलं, त्यानंतर हे कस्टर स्टेट पार्क करायला निघालो. इथे असे खूप प्रकारचे बोगदे आहेत. तीन चार प्रकारचे आम्हाला बोगदे मिळाले. ह्या रस्त्यावरून जाताना हा निसर्ग बघा किती सुंदर आहे, हिरवेगार, बगल तिकडे जंगल होतं. हा आम्हाला हायवेचा हा दुसरा बोगदा दिसला. त्यातून आम्ही का गाडी पार करून गेलो पुढे. हे हिरवेगार जंगल, इथे खूपच जंगल मोठे मोठे असतात बगल तिकडे आणि लाकूड खूप प्रमाणात इझिली अवेलेबल असतं. त्यामुळे इकडची अमेरिकेतली घरं लाकडाची असतात आणि पटकन बांधून होतात आणि कुठेही मूव करू शकतात हे घरं. हे बघा, अचानक आम्हाला हे सगळे दगडेच दिसले. कसे डोंगर आहेत दगडाचे, असे रचल्यागत वाटतात, पण हे सगळं ॲटोमॅटिकच इथे झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती प्रकारचे आहेत हे डोंगर. सगळं पब्लिक हे हा निसर्ग बघण्यासाठी इथे जमलेला आहे. आमच्यासोबत अजून दोन फॅमिली होत्या इंडियन. आम्ही एकत्र आलो होतो. तीन दिवसाची आमची ट्रिप होती. हा आमचा दुसरा दिवस होता हा कस्टर पार्कचा. इथे आम्ही जरा फोटो काढले. नंतर इथून आम्ही पुढे गेलो. या दगडामध्ये हिरवीगार झाडं, कसा सुंदर निसर्ग मस्त दिसतोय. हा तिसरा परत बोगदा लागला आम्हाला. या बोगद्यांचा मुलांनी खूपच एन्जॉय केला. अमेरिकेत आल्यानंतर हे आम्हाला पहिल्यांदाच बोगदे दिसले असतील एवढे. त्यातून बाहेर आल्यानंतर हे बघा हिरवेगार निसर्ग. परत चौथा बोगदा लागला. आम्ही तीन दिवसाच्या ट्रिपला गेलो होतो. पहिल्या दिवशी माउंट रशमोर केलं, दुसऱ्या दिवशी हे कस्टर स्टेट पार्क केलं, त्यानंतर आम्ही बॅडलँडला गेलो. बॅडलँड पण खूपच सुंदर आहे. कसं वाटलं हे कस्टर स्टेट पार्क? नक्कीच आवडलं असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
इथे बघा, सगळीकडे हे कसे दगड दिसतात या निसर्गामध्ये. हवामान खूपच सुंदर होते इथे त्या दिवशी. हा एक तलाव निळेगार ह्या निसर्गामध्ये खूपच सुंदर आहे.